आज दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजी महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेत आरोग्य मित्र या पदासाठी झालेल्या भरती घोटाळ्याबाबत जिल्हाधिकारी आणि महाराष्ट्र निर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. निवेदनामध्ये नमूद करण्यात आले की ज्या व्यक्तींनी भरतीमध्ये घोटाळा केला आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. कारवाई न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जन आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा मनसे अध्यक्ष राजू पाटील किडसे यांनी दिला आहे. उपस्थित मनसे वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे, तालुका अध्यक्ष वाशिम विठ्ठल राठोड रिपीट विठ्ठल राठोड, मनसे वाहतूक सेना शहर अध्यक्ष वाशिम उमेश टोलमारे, मनसे वाहतूक सेना तालुका अध्यक्ष विनोद वानखडे, वाहतूक सेना शहर अध्यक्ष मालेगाव आतिश डहाळे, मनसे जिल्हा उपाध्यक्ष नरेंद्र भोयर, मनसैनिक प्रकाश कालपहाड, महादेव खोरणे इत्यादी होते.
जे आपल्यासाठी अर्ध्या देतात ते आपले माणसं.
महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य मित्र यामध्ये भरती करत असताना, जिल्हा स्तरावर भरती करत असताना कोणत्याही पेपरला जाहिरात न देता आपल्याच जवळच्या काही लोकांची जनआरोग्य मित्र याच्यामध्ये भरती करण्यात आली. या संदर्भात कलेक्टर यांना आम्ही आज निवेदन दिले आणि या जनआरोग्य भरतीमध्ये जो काही झालेला भ्रष्टाचार आहे भ्रष्टाचार आहे त्यामध्ये आम्ही काही पुरावे पण सादर केले. यावर आत्ता कारवाई होऊन लवकरात लवकर संबंधितावर कारवाई झाली पाहिजे, गुन्हे दाखल झाले पाहिजे, अशा प्रकारची मागणी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्हाधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा केल्यानंतर करण्यात आली. या मागणीला जर मनसेच्या मागणीला जर केराची टोपली दाखवण्यात आले, लवकरच जनआंदोलन उभारू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.